आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सोनपेठ तालुक्यातील शेळगाव या गावी रामेश्वर मधुकर उफाडे यांच्या कुटुंबियांची वंचित बहुजन आघाडी जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आज भेट घेण्यात आली. दिनांक 25/3/2025 रोजी सोनपेठ येथील वरपूरकर कॉलेज येथे जातीय द्वेषातून रामेश्वर उफाडे या 11वीत विज्ञान शाखेत शिकत असलेल्या विद्यार्थ्याला तेथे शिक्षण घेत असलेल्या जातीयवादी प्रवृत्तीच्या विद्यार्थ्यांनी जब्बर मारहाण केली होती. या कुटुंबाला भेट देऊन वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे आपल्यासोबत आहे अशी शाश्वती देण्यात आली. न्यायालयीन लढाईत परिवाराला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्वतोपरी मदत केली जाईल. तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व टीम आपल्यासोबत आहे. आपण कुणालाही न घाबरता न्यायालयीन लढा पुढे चालू ठेवावा. कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास आम्हाला फोन करून कळवावे. आम्ही आपल्यासोबत खंबीरपणे गुन्हेगारांना शिक्षा मिळेपर्यंत सोबत राहू व आपल्या परिवाराला व त्याचबरोबर हल्ला झाला त्या रामेश्वर उफाडेला न्याय मिळवून देऊ अशी खात्री कुटुंबाला देण्यात आली.
आपल्याला सोडायचं नाही. डोळ्याला मार आहे काय आणि विद्यार्थी चांगल्या चांगल्या क्वालिटीचं शिक्षण घ्यायला विज्ञान शाखेत शिकते काय? त्याच्यामुळं कुणाचा बी फोन येऊ, या आरोपीला आपल्याला सोडायचं नाही, एवढं डोक्यात ठेवा. आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. काय नंबर आले का आमचे? काय अडचण आली कॉल करा.
सदरील भेटीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हा अध्यक्ष सुनील मगरे, युवा जिल्हा अध्यक्ष तुषार गायकवाड, उत्तरचे युवा जिल्हा अध्यक्ष गणेश गाढे, सोनपेठचे वरिष्ठ नेते रुस्तुम तुपसमुद्रे, कल्याण वाघमारे, संजय श्रीखंडे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.